1ली नवीन अभ्यासक्रम इंग्रजी विषयामधील 1.8 माय क्लासरूम यामधील हा नवीन लेसन आहे जो आपण याचं वाचन करणार आहोत आज. बघा, मी सूचना वाचते काय आहे. Look at the picture and tell. चित्राकडे पहा आणि म्हणा. Help Aanandi to keep the things at their proper places by drawing lines. म्हणजे इथं बघा काही वस्तू दिलेल्या आहेत, मिक्सर, बेल, बुकशेल्फ, डस्टर अशा विविध वस्तू दिलेत आणि इथं घराचं आणि शाळेचं चित्र दिलेलं आहे. मग त्या वस्तूचं नाव चित्र पाहून वाचायचं आहे आणि ती वस्तू घरात असेल की शाळेत असेल हे आनंदीला शोधायला मदत करायची आहे. फॉर एक्झाम्पल बघा, ही बेल आहे. बेल कुठं असणार आहे? घरात की शाळेत? कुठं असणार आहे बाळांनो बेल?
शाळेत.
शाळेत असणार आहे, बरोबर आहे. मग इथं रेषेने आहे बघा, ही बेल इथं अशी शाळेला जोडायची. आता हे जोडण्यापूर्वी आपण काय करूयात, ह्या सर्व शब्दांची नावं चित्रावरून आपण वाचन करूयात. ठीक आहे, माझ्या मागे वाचा. Bell, bell,
Bell, bell.
Bookshelf, bookshelf,
Bookshelf, bookshelf.
Duster, duster,
Duster, duster.
Table, table,
Table, table.
Bench, bench,
Bench, bench.
Bed, bed,
Bed, bed.
Slide, slide,
Slide, slide.
Seesaw, seesaw,
Seesaw, seesaw.
Mirror, mirror,
Mirror, mirror.
Computer, computer.
Computer, computer.
हा शब्द आपण आधी वाचलाय बघा. Sofa, sofa,
Sofa, sofa.
Toothbrush, toothbrush,
Toothbrush, toothbrush.
Blackboard, blackboard,
Blackboard, blackboard.
Mixer, mixer.
Mixer, mixer.
बघा बाळांनो, हे सर्व शब्द आपण वाचले, बरोबर आहे का? आता आपण काय करूयात, मी सगळ्यांची नावं वाचते, ती वस्तू घरात असेल की शाळेत असेल तुम्ही मला सांगायची, मग नंतर तुम्ही जोडा. बेल, बेल कुठं असेल रे?
शाळेत.
ओके. बुक शेल्फ कुठं असेल?
शाळेत.
हे बघा, इथं रेघेनी जोडायचं. डस्टर कुठं असेल?
शाळेत.
हे बघा, इथं रेघेनी जोडायचं. टेबल कुठं असेल?
शाळेत.
शाळेत पण असू शकतो आणि घरी पण असू शकतो टेबल, बरोबर आहे. बेंच कुठं असेल?
शाळेत.
छान. बेड कुठं असतो रे? बेड
घरी.
घरी असतो बेड, आहे की नाही? आता ही काय बघा, स्लाइड आहे. स्लाइड कुठं असते?
शाळेत.
सीसॉ कुठं असतो?
शाळेत.
आता मिरर, मिरर म्हणजे आरसा. आरसा कुठं कुठं असतो?
घरात आणि शाळेत.
शाळेत. छान. कम्प्युटर, कम्प्युटर कुठं कुठं असतो?
शाळेत.
शाळेत पण असतो, घरी पण असतो काही काही जणांच्या, आहे की नाही? सोफा, सोफा कुठं असतो रे?
घरी.
घरी असतो. टूथब्रश कुठं असतो?
घरी.
ब्लॅकबोर्ड कुठं असतो?
शाळेत.
आणि मिक्सर कुठं असतो?
घरी.
शाळेत पण असू शकतो, आहे की नाही, किचन शेडमध्ये. मग समजलं का ह्या वस्तू रेघेनी कशा जोडायच्या, शाळेतली वस्तू कोणती, घरातली वस्तू कोणती? आज हा अभ्यास पूर्ण करून या. ओके.